SK tyre CEAT shoppe. CEAT टायर्सची अद्ययावत अधिकृत भव्य शॉपी आता संगमनेरमध्ये. सर्व कंपन्यांच्या दुचाकी, चारचाकी, ट्रॅक्टर, ट्रक आणि इतर वाहनांसाठी सिएट कंपनीचे टायर आणि ट्यूब होलसेल दरात. दुचाकी आणि चारचाकींचे कम्प्युटरद्वारे डिजिटल पद्धतीनं अचूक 5D wheel alignment आणि बॅलन्सिंग, ॲडव्हान्स आणि स्क्रॅच फ्री टायर फिटिंग यंत्रणा, tyre replacement, TPMS support, run flat आणि ट्यूबलेस टायर्स उपलब्ध. योग्य टायर सिलेक्शन आणि इन्स्टॉलेशनची खात्री, नायट्रोजन फिलिंग आणि POC. तेव्हा आजच भेट द्या SK tyre CEAT shoppe, Pravara service station समोर, संगमनेर खुर्द, तालुका संगमनेर. प्रोप्रायटर सूरज चंद्रभान गुंजाळ. संपर्क 8657121112. संगमनेर शहरातील शांतता आणि सुव्यवस्थेला बाधा निर्माण होईल अशा पद्धतीनं बेकायदेशीरपणे शस्त्रे बाळगणाऱ्या एका तरुणावर संगमनेर शहर पोलिसांनी कारवाई केली आहे. इंदिरानगर मैदान परिसरात शुक्रवारी रात्री उशिरा करण्यात आलेल्या कारवाईत आरोपीकडून घातक शस्त्र जप्त केली गेली आहेत आणि त्याच्यावर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पोलीस हवालदार बाबासाहेब यशवंत सातपुते यांनी या प्रकरणी फिर्याद दिली. शुक्रवारी रात्री 11च्या सुमारास संगमनेर येथील इंदिरानगर मैदानामध्ये आरोपी पप्पू उर्फ आकाश अर्जुन गोडगे हा संशयास्पद पद्धतीनं वावरताना आढळला. पोलिसांनी त्याची झडती घेतली असता त्याच्याकडे अंदाजे 500 रुपये किमतीची 3 फूट लांबीची ॲल्युमिनियमची बेसबॉल स्टिक आणि 1000 रुपये किमतीचा 9 इंच लांबीचा लोखंडी बटनाचा चाकू मिळून आलाय. जिल्हा दंडाधिकारी अहिल्यानगर यांनी 13 जानेवारी 2026ला जारी केलेल्या प्रतिबंधात्मक आदेशाचं उल्लंघन केल्याप्रकरणी ही कारवाई केली गेली आहे. सार्वजनिक क्षेत्रात शांतता आणि सुरक्षेचा भंग केल्याचा ठपका ठेवत आरोपीविरोधात गुन्हा दाखल करण्यात आला. ही कारवाई तालुका पोलीस ठाण्याचे निरीक्षक प्रवीण साळुंखे आणि पोलीस उपनिरीक्षक श्रीकांत सावंत, बाळू घोडे यांच्या मार्गदर्शनाखाली केली गेली आहे. तर घटनेचा पुढील तपास हेड कॉन्स्टेबल जाधव करतायत. Babasaheb Kadu, C news Marathi, Sangamner.
दादा, अरे 7 दिवसावर आले लग्न, सगळी तयारी झाली, पण फर्निचरचं काय?
हा. गृहवस्तू भांडार. 10 ठिकाणी फिरण्यापेक्षा आपल्याला हव्या असलेल्या वस्तूंच्या हजारो व्हरायटीज एकाच ठिकाणी पाहायला मिळतात, फक्त गृहवस्तू भांडारमध्ये.